वायफळे येथील खुनाच्या गुन्ह्यातील इतर तीन आरोपी पुणे येथून ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की 12 डिसेंबर 2024 रोजी वायफळे गावात सराईत गुन्हेगार विशाल सज्जन फाळके व त्याचे अनोळखी 5 ते 6 साथीदार यांनी वायफळे येथील ओंकार उर्फ रोहित संजय फाळके, वय वर्ष 24, राहणार वायफळे याचा जुन्या भांडणाच्या व कोर्टातील केस मागे घेत नसल्याचा राग मनात धरून कोयता व तलवारीने शरीरावर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच विशाल फाळके व त्याचे साथीदार यांनी मिळून संजय दामू फाळके, जयश्री फाळके, आशिष साठे, आदित्य साठे व सिकंदर शिकलगार याच्या शरीरावर कोयत्या व तलवारीने मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी यातील मुख्य आरोपी विशाल सज्जन फाळके, पुणे, मूळ गाव राहणार वायफळे, तालुका तासगाव यास पुणे येथून अटक करण्यात आले होते. त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये व गुन्ह्यातील इतर आरोपींना निष्पन्न करण्यात आले आहे. त्या निष्पन्न आरोपींना पकडण्यासाठी तयार करण्यात आलेल्या पथकातील police head constable Dariba Bandgar व police head constable Sagar Tingre यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व त्यांचे पथकाने बिबेवाडी पुणे पोलीस ठाणेकडील पोलिसांची मदत घेऊन गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी आकाश महिपत मळेकर, वय वर्ष 20, राहणार पापळवस्ती, बिबेवाडी, जिल्हा पुणे, अनिकेत संतोष खुळे, वय वर्ष 19, राहणार कात्रज, जिल्हा पुणे, विधिसंघर्षग्रस्त बालक यांना बिबेवाडी पुणे येथील ओटा गॅस गोडाऊन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी मुख्य अटक आरोपी विशाल सज्जन फाळके हा त्याचा मित्र असल्याने त्याचे सांगण्यावरून वायफळे, तालुका तासगाव येथे येऊन हत्याराने मारहाण केल्याचे कबूल केले आहे. सदर आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग हे करीत आहेत.